मनसे विद्यार्थी सेनेच्या वतीने तेवीस तारखेचा अमित ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील मोर्चा आणि लोकसभा निवडणुकीसंदर्भात आढावा बैठक घेण्यात आली.
महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेच्या वतीनं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठावर तेवीस मार्च रोजी मोर्चा काढण्यात येणार आहे. या मोर्चाचा आढावा घेण्यासाठी त्याचबरोबर येणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात विचारविनिमय करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची बैठक सोन्या मारुती महाराष्ट्र नवनिर्माण संपर्क कार्यालय इथं पक्षाचे प्रदेश सरचिटणीस संतोष नागरगोजे यांच्या प्रमुख उपस्थितीत घेण्यात आली. यावेळी जिल्हाध्यक्ष विनायक महिंद्रकर, जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, लोकसभा अध्यक्ष प्रशांत इंगळे, शहर अध्यक्ष जैनुद्दीन शेख, राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, उपजिल्हाध्यक्ष सत्तार सय्यद, विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष अभिषेक रमपुरे, राहुल सुर्वे पाटील, शहर अध्यक्ष बाळासाहेब सरवदे, मोहोळ तालुका अध्यक्ष कैलास खडके, पंढरपूर तालुका अध्यक्ष शशिकांत पाटील, अक्कलकोट तालुका अध्यक्ष मल्लीनाथ पाटील, वाहतूक सेनेचे शहर संघटक जितेंद्र टेंभुर्णीकर, दक्षिण सोलापूर तालुका अध्यक्ष मनोज बचुटे, महिला आघाडी शहर अध्यक्षा जयश्री हिरेमठ, दक्षिण विधानसभा उपसंघटक पवन देसाई, शेतकरी सेना महादेव मांढरे, अनिल बागल, शोभा साठे, रोजगार स्वयंरोजगार संघटक गोविंद बंदपट्टे, महिला उपजिल्हाध्यक्षा करुणा यादव, शिक्षक सेनेचे प्रकाश कोळी, संतोष कुमार घोडके, रवी स्वामी, यश महिंद्रकर, वैभव रमपुरे, सैफन जमखंडी, राहुल अक्कलवाडे, निकिता राठोड यांची उपस्थिती होती.